नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर दोन हजार तेवीस मधला कापसाचं नुकसान झालं होतं आणि तो पिक विमा पास झालेला आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण माहिती आहे. प्लस ज्यांनी पिक विमा भरून तक्रार केलेली होती किंवा तक्रार केलेली नाही त्यांना पिक विमा भेटन का नाही या संदर्भात संपूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळं चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये कापसाचं नुकसान झालेलं होतं आणि त्याचं चांगल्या प्रकारे विमा पास झालेला आहे. एकरी दहा हजार रुपये इतकं तुम्हाला शासनाकडून नुकसान भरपाई भेटणार आहे. हेक्टरी पंचवीस हजार असं त्याचं आराखडा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना मॅसेज आलेली नाही. तर त्याचं कारण असं आहे की जे आपली मध्यवर्ती बँके आहे तर त्या बँकेमध्ये एकदम पैसे आल्याच्या नंतर शेतकरी खूप गर्दी करत असतात. त्याच्यामुळं सहकारी बँक बँकेनी प मॅसेज पैसे आल्यानंतर शेतकऱ्यांना दिलेले नाही किंवा मॅसेज त्यांच्या मोबाईलवर टाकलेले नाही, कारण हे. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या बँके न नजीकच्या बँकेमध्ये जाऊन तिथं तुम्ही पैसे चेक करा, नक्की आलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे पैसे आलेले नाही त्यांनी तुम्ही तर म्हणजे दोन तीन दिवस वाट बघा आणि नंतर तिथं चक एक चक्कर मारा, जेणेकरून कारण असं झालं की टप्प्याटप्प्याने शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकत आहे. आता ही झाली पिक विमा संदर्भात. परंतु ज्या शेतकऱ्यांनी तक्रार करून पिक विमा भरून पैसे आलेले नाही त्या संदर्भात माहिती, तर ज्यांनी तक्रार केलेली आहे परंतु जे कंपनीचे जे लोक आहे तुमची तक्रार नोंदवून घेत असतात तर ते तुमच्या गावामध्ये आलेले नाही किंवा तुमच्या शिवारात गावामध्ये आले परंतु तुमचं शिवार त्यांनी केलेलं म्हणजे नोंद पाहणी केलेली नाही, तर त्यांच्या संदर्भात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ग्राहक मंत्रालय येथं तुम्ही येथे तुम्ही तक्रार करू शकता, जेणेकरून तुमचा जो पिक विमा आहे नक्की तुमच्या अकाउंटमध्ये येऊन जाईल. त्याचं कारण असं आहे की काही शेतकऱ्याचं असं झालं आहे की ते ग्राहक अधिकारी आलेले आहे तुमच्या गावामध्ये पण त्यांनी तुमचं नाव घेतलं नाही किंवा तुम्हाला त्याची तुमच्यापर्यंत माहिती पोहोचली नाही, त्याच्यामुळं तुमचं नाव वगळलं आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. तुम्हाला एकच कारण आहे की म्हणजे एकच करावं लागेल की तुम्हाला ग्राहक मंत्रालयामध्ये कंपनीच्या वर क तक्रार करणे की आम्हाला पैसे भेटले नाही, आम्ही तक्रार करून सुद्धा. तर त्याचं प्रोसेस असं आहे की तुम्ही सगळं पिक विमा पावती, नुकसान भरपाईचे ते झालेलं आहे त्याचे फोटो आणि तुम्ही स्वतः वकील नाही लावलं तरी चालेल, तुम्ही स्वतः तिथं हजर होऊन तुमचं मत मांडू शकता.
आणि त्याच्यानंतर मत मांडल्याच्या दोन तीन तारखांमध्ये तुमचा निकाल लागून जाईल आणि तुम्हाला एकरी दहा हजार रुपये इतकं भेटून जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांनी पिक विमा भरलेला आहे तक्रार केलेली नाही त्या संदर्भात त्यांना त्यांना पण माहिती, ज्यांनी पिक विमा भरलेला आहे तक्रार म्हणजे केलेलीच नाही तर त्यांना एकही रुपया भेटणार नाही, माझ्या माहिती असतो. काहून का माझे दोन हजार पंधरा साली मी पिक विमा भरलेला होता, मी पिक विमा भरला आणि तक्रार केलेली नाही, त्याच्यामुळं त्याचा मी कंपनीमध्ये क्लेम टाकली होती, परंतु ते निकाल माझ्याकडून लागला नाही, तो निकाल कंपनीकडूनच लागला, त्याच्यामुळं मी तक्रार केली नसल्यामुळे ते माझा काही झालं नाही सक्सेस. त्याच्यामुळं तुम्ही पिक विमा भरला आणि तक्रार केली नाही तुम्हाला पैसे भेटणार नाही. माझं एक वैयक्तिक स्वतःचं मत आहे. तुम्हाला इतराकडून जरा माहिती चांगली अधिकाऱ्याला भेटा नाही तर स कृषी सहकारी मॅडम असो किंवा तुमचं जे बी व्यक्ती असेल त्यांना नक्की टच करा. पण माझ्या सोबत अशी घटना झालेली होती, त्याच्यामुळं मी ही माहिती माझ्या स्वतःचा अनुभव म्हणून सांगतोय. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला चॅनलमध्ये शासनाचं प्लस तुम्हाला सगळ्या काही व्हिडिओमध्ये आपल्या गोष्टी भेटत जाईल. धन्यवाद.